संकेत लुथरा स्वतःही चकित झाला होता की ज्या व्यक्तीला तो जवळपास हरलेला समजत होता त्याने शेवटच्या क्षणी अशी बाजी पलटवली आणि त्याला पराभूत केले. ऋतिक आणि अद्विक जोरात उडी मारतात आणि एकमेकांना मिठी मारतात. आपण जिंकलो, आपण जिंकलो. संकेतने करून दाखवलं. मी सांगितलं होतं ना, संकेत लुथराला कोणी हरवू शकत नाही. ते दोघे संकेतकडे पाहतात. संकेत टेबलवरून उठतो आणि हरलेल्या स्पर्धकाच्या खांद्यावर हलकेच थाप मारतो आणि निघून जातो. तो हरलेला स्पर्धक रागाने टेबलावर जोरात मुक्का मारतो आणि संकेतच्या बाजूने असलेले सगळे लोक त्याची खिल्ली उडवतात. ऋतिक आणि अद्विक टेबलवरचा सगळा माल गोळा करतात आणि मग संकेतच्या मागोमाग पार्टीच्या बाहेर जातात. अद्विक सगळे पैसे आणि दागिने एका बॅगमध्ये टाकतो. ओ my God, आपण तर खूप पैसे जिंकले. यामध्ये खूप सारे दागिनेही आहेत. मला विश्वासच बसत नाही की आपण जिंकलो. संकेत त्याच्याकडे रोखून पाहत म्हणतो, का विश्वास नव्हता माझ्यावर? अद्विक लाजून म्हणतो, सॉरी यार, तू हरतोय असं वाटत होतं. एका क्षणासाठी मला वाटलं की आपण गेलो कामातून. ऋतिक अद्विकच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, अरे वेड्या, जर संकेत आधीच जिंकला असता तर इतक्या लोकांनी त्याच्यावर पैसे लावले असते का? हे त्याची स्ट्रॅटेजी असते. हे समजायला सोपं नाही. संकेत आपल्या शर्टमधून काळा गॉगल काढतो आणि डोळ्यांवर चढवतो. मग ते गाडीत जाऊन बसतात. ऋतिक म्हणतो, आता आपण एवढे पैसे जिंकले आहेत तर त्याचं करायचं काय? अद्विक कल्पना सुचवतो, कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. पॅरिस, स्वित्झर्लंड किंवा कुठेतरी ट्रिपला जायचं का? संकेत गाडी स्टार्ट करत थंड आवाजात म्हणतो, सध्या तरी घरी पोहोचायचं आहे. वेळेत पोहोचलो नाही तर रिधिमा पूर्ण घर डोक्यावर घेईल. अद्विक म्हणतो, हो, आज मिश्रा फॅमिलीसोबत डिनर आहे ना. आज तर अंकल रिधिमा आणि आर्यनच्या नात्याबद्दल बोलणार आहेत. ऋतिक संकेतला विचारतो, तसं संकेत, तुला काय वाटतं, आर्यन रिधिमासाठी योग्य मुलगा आहे का? संकेत गोंधळून गाडी चालवत म्हणतो, का, काय बिघडलंय आर्यनमध्ये? ऋतिक खांदे उडवत म्हणतो, माहीत नाही, पण तो मला काहीसा विचित्र वाटतो. हे ऐकून संकेत डोळे फिरवतो आणि शांतपणे गाडी चालवतो. काही वेळात ते सगळे बंगल्यावर पोचतात. संकेत गाडीतून उतरतो आणि ऋतिक ड्रायव्हर सीटवर जाऊन बसतो. संकेत बंगल्यात जाणार असतो तेवढ्यात अजून एक गाडी आत येते. संकेत गाडी पाहून लगेच ओळखतो. ती गाडी दुसऱ्या कुणाचीही नव्हे तर आर्यनची होती. आर्यन हा संकेतचा बेस्ट फ्रेंड होता. त्याची गाडी पाहून संकेतच्या चेहऱ्यावरचे भाव थोडे सॉफ्ट होतात. आर्यन आपल्या गडद भावनांसह गाडीतून बाहेर येतो. त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होते की तो इथे येऊ इच्छित नव्हता, पण त्याच्या वडिलांच्या जबरदस्तीमुळे त्याला यावं लागलं होतं. आर्यन आणि संकेत एकमेकांकडे पाहतात. संकेतला पाहून आर्यन आपल्या गंभीर चेहऱ्यावर एक खोटं हसू आणतो आणि म्हणतो, संकेत ब्रदर, कसं आहेस? ते दोघे जवळ येतात आणि एकमेकांना मिठी मारतात. 2 सेकंद मिठी मारल्यानंतर संकेत त्याला बाजूला करत विचारतो, आजकाल राहतोस कुठे? ना भेटतोस ना फोन उचलतोस. सगळं ठीक आहे ना? आर्यन हसत म्हणतो, होय रे, सगळं ठीक आहे. काय आहे ना, आम्ही बिझनेस थोडा एक्सपांड करतोय. काही नवीन प्रोजेक्ट सुरू केले, त्यामुळे वेळच मिळत नाही. दोघं बंगल्यात जातात. आर्यन संकेतला विचारतो, बाय the way, ऐकलंय की रिधिमा परत आली आहे. कशी आहे ती? एकदा तरी फोन करायचा होता तिने मला.
संकेत चालता चालता म्हणतो, आत ये, स्वतःच भेटून घे. आल्यापासून तीही तुझ्याबद्दलच विचारत आहे. ते दोघं आत येतात आणि बघतात की सगळेजण हॉलमध्ये आहेत. आर्यनचे आई वडील धनंजय आणि मीनाक्षी मिश्रा आधीच तिथे पोहोचले होते. सगळेजण तिथे बसून गप्पा मारत होते, हसत खिदळत होते. हॉलमध्ये राजेंद्र, आजी, आकाश, रिधिमा, धनंजय, मीनाक्षी सगळे उपस्थित होते. मीनाक्षीने खूप सुंदर साडी नेसली होती आणि ती खूप स्टायलिश दिसत होती. रिधिमानेही एक सुंदरशी ड्रेस घातली होती आणि ती मीनाक्षीच्या अगदी जवळ बसली होती. मीनाक्षी तिच्याशी अगदी प्रेमाने गप्पा मारत होती. मीनाक्षी रिधिमाचा हात हातात घेत म्हणाली, खरंच परदेशात जाऊन तर रिधिमा अजूनच सुंदर झाली आहे. 4 वर्षांपूर्वी शेवटचं पाहिलं होतं हिला आणि आत्ता बघते किती बदलली आहे, किती मोठी आणि देखणी झाली आहे. हे ऐकून रिधिमा हलकंसं हसते. आकाशचं लक्ष संकेत आणि आर्यनकडे जातं, जे बाहेरून आत येत होते. अरे हे बघा, संकेत आणि आर्यनही आले. आर्यनचं नाव ऐकताच रिधिमाच्या हृदयाचे ठोके जोरात वाढतात. ती नजर वर करून आत येणाऱ्या आर्यनकडे पाहते आणि त्याला पाहताच तिच्या अंगावर काटा येतो. आर्यन खूपच हँडसम दिसत होता आणि रिधिमाच्या डोळ्यांनी जणू त्याला बिलकुल घट्ट धरून ठेवलं होतं. मीनाक्षी हे लक्षात घेते की रिधिमा कशाप्रकारे आर्यनकडे बघत आहे. ती हलकंसं रिधिमाच्या खांद्यावर थोपटते आणि रिधिमा भानावर येते. मीनाक्षी तिला अशा नजरेने पाहत आहे हे पाहून रिधिमाचे गाल लाजेने लाल होतात. आर्यन आणि संकेत हॉलमध्ये पोहोचतात. राजेंद्र त्यांच्याकडे बघत म्हणतो, आलात का तुम्ही? आम्ही सगळेजण तुमचीच वाट पाहत होतो. चला बसा. संकेत सर्वांची क्षमा मागून खोलीत तयार होण्यासाठी जातो आणि आर्यन मात्र तिथेच बसतो. राजेंद्र आर्यनला विचारतो, आणि बेटा आज खूप दिवसांनी भेटतोय, तुझा बिझनेस कसा चाललाय? आर्यन सौम्य हसत गोड आवाजात म्हणतो, सगळं छान चाललंय अंकल, तुमच्या आशीर्वादाने कुठेही काही कमी नाहीये. आर्यन नेहमीच सगळ्यांसमोर अतिशय गोड वागायचा, त्यामुळे त्याच्या खऱ्या स्वभावाचा कोणालाही अंदाज नव्हता. आर्यन आणि रिधिमा एकमेकांकडे पाहतात. आर्यन हलकसं असतो आणि त्यामुळे रिधिमाच्या हृदयाचे ठोके अजून जोरात वाढतात. तिच्या मनात वेगळेच विचार चालू असतात. रिधिमा खूप उत्सुक होती, कारण आज अखेर आर्यनबरोबर तिच्या लग्नाची चर्चा होणार होती. ती अजून वाट पाहू शकत नव्हती. थोड्या वेळाने सगळेजण डिनर करण्यासाठी बसतात. धनंजय राजेंद्रला विचारतो, भाऊसाहेब आज अचानक डिनरला बोलवायचं सुचलं तरी कसं? राजेंद्र म्हणतो, ही काय बोलण्यासारखी गोष्ट आहे? तुम्ही आमच्या कुटुंबाचा एक भाग आहात आणि कुटुंबातील सदस्याला घरी जेवायला बोलावण्यासाठी काही खास कारण लागतं का? आणि तसंही आज रिधिमा परत आली आहे म्हणून विचार केला की छोटासा कौटुंबिक डिनर ठेवावा, ती सगळ्यांना भेटेल. शेवटी 4 वर्षांनंतर घरी आली आहे ना. राजेंद्रची गोष्ट ऐकून धनंजय थोड्या शांसक स्वरात म्हणतो, फक्त हेच कारण आहे की अजून काहीतरी आहे? रिधिमा आणि आर्यन शेजारी शेजारी बसले होते. वेळ जसा जसा पुढे जात होता तसतशी रिधिमाची धडधड वाढत होती. जेवण तर जणू तिच्या घशाखाली उतरत नव्हतं. ती आर्यनकडे लपून छपून पाहत होती, पण आर्यन तिला फारसा पाहत नव्हता. त्याचं लक्ष फक्त जेवण आणि बाकीच्या बोलण्यात होतं. रिधिमा मनातच म्हणाली, एकदा तरी माझ्याकडे पाहतही नाहीये. मी इतक्या मेहनतीने तयार झाले आणि याने एकही कॉम्प्लिमेंट दिली नाही.
काही हरकत नाही, लग्न झाल्यावर याचं मी चांगलीच भरपाई करेन. रोज माझी तारीफ करायला लावली नाही ना, तर माझं नावही रिधिमा लुथरा नाही. धनंजयच्या प्रश्नावर राजेंद्र म्हणतो, खरं सांगायचं तर हा डिनर फक्त निमित्त होतं. प्रत्यक्षात मला एक महत्त्वाची गोष्ट बोलायची होती आणि आजचा दिवस त्यासाठी अगदी योग्य आहे. मीनाक्षी विचारते, काय आहे ती गोष्ट भाऊसाहेब? राजेंद्र काही क्षण शांत राहतो, खोल श्वास घेतो आणि सगळ्यांकडे पाहून म्हणतो, आता रिधिमा परत आली आहे तर आपल्या जुन्या निर्णयावर पुन्हा विचार करायला हवा. धनंजय भाऊसाहेब, तुम्हाला आठवतंय का, लहानपणी आपण रिधिमा आणि आर्यनच्या लग्नाबद्दल बोललो होतो. मला वाटतं आता ती वेळ आलेली आहे की आपण त्यावर पुढे विचार करावा, कारण रिधिमाचे शिक्षण पूर्ण झाले आहे आणि ती घरी परतली आहे. त्यामुळे आपण आर्यन आणि रिधिमाच्या लग्नाची चर्चा करायला हवी. हे ऐकताच आर्यनच्या हातातून चमचा पडतो आणि सगळेजण त्याच्याकडे पाहू लागतात. आर्यन रिधिमाशी लग्न करेल का, की त्याच्या मनात काही वेगळंच चाललं आहे? शेवटी जिया त्या निर्जन बंगल्यातून बाहेर पडेल का? तिच्या आयुष्यात काही बदल होईल का, की ती कायमची आर्यनची कैदी बनून राहील? बघूया पुढे. आर्यनच्या हातून चमचा खाली पडतो आणि सगळेजण त्याच्याकडे पाहतात. आर्यन लगेचच आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव सामान्य करून पुन्हा जेवायला लागतो. धनंजय राजेंद्रकडे पाहत म्हणतो, भाऊसाहेब, तुम्ही तर माझ्या मनातलाच बोललात. मीही तुमच्याशी याच विषयावर बोलणार होतो. आता रिधिमा परत आली आहे तर आपण लग्नाचे बोलणे पुढे नेलीच पाहिजे. उगाच उशीर करून काही फायदा नाही. सगळेजण या निर्णयाला सहमती देतात. रिधिमा मनातून खूप उत्सुक होती. आज अखेर तिच्या आणि आर्यनच्या लग्नाची चर्चा झाली होती. पण आर्यन काहीसा गप्प वाटत होता. त्याच्या चेहऱ्यावर काही विशेष हावभाव नव्हते, पण त्याच्या मनात एक प्रकारची अस्वस्थता होती. जेवणानंतर सगळे हॉलमध्ये बसतात आणि लग्नाच्या चर्चेला पुढे सुरुवात होते. तेव्हा आर्यन फोनवर बोलण्याचे कारण सांगून बाहेर जातो. बाहेर जाताच तो आपल्या वडिलांना मेसेज करतो. धनंजय आज सर्वांशी गप्पा मारत असतो, तेव्हाच त्याच्या फोनवर मेसेज येतो, डॅड, ताबडतोब बाहेर या, मला तुमच्याशी अत्यंत महत्त्वाचं बोलायचं आहे. धनंजयच्या कपाळावर आठ्या पडतात. शेवटी आर्यनला एवढं महत्त्वाचं काय सांगायचं असेल? तरीही तो चेहऱ्यावर संयम ठेवून राजेंद्रला म्हणतो, भाऊसाहेब, मला एक अत्यावश्यक फोन आला आहे, 2 मिनिटांत येतो. असे म्हणत तो बाहेर जातो. तिथे आर्यन बेचैन होत इकडे तिकडे फिरत असतो. बाहेर आल्यावर धनंजय पाहतो की आर्यन संतापाने तडफडत उभा आहे. ते पाहून त्यालाही राग येतो. तो आर्यनजवळ जाऊन म्हणतो, काय प्रॉब्लेम आहे तुझा? तुला दिसत नाही का मी आत किती महत्त्वाच्या गप्पांमध्ये होतो? असे अचानक बाहेर बोलवायला काय झाले तुला? आर्यन संतापाने उत्तर देतो, तुम्ही माझ्या परवानगीशिवाय माझ्या लग्नाचा निर्णय कसा घेतला? तुम्हाला आधीच माहीत होतं ना की राजेंद्र काका आज रिधिमाशी माझ्या लग्नाची चर्चा करणार आहेत, आणि तरीही तुम्ही मला इथे का आणलं? तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे की मी रिधिमाशी लग्न करू इच्छित नाही, मग हे सगळं नाटक का? धनंजय त्याच्याकडे रोखून पाहत म्हणतो, लग्न करायचे नाही हे काय बोलतो आहेस तू? तुला माहिती आहे का रिधिमाशी लग्न करणं आपल्या फायद्याचं आहे. हा निर्णय तुला बदलावा लागेल. आर्यन संतापाने म्हणतो, माझ्या फायद्याचा असो वा तोट्याचा मला फरक पडत नाही. मी रिधिमाशी लग्न करणार नाही आणि जर तुम्ही माझ्यावर जबरदस्ती केली तर ते माझ्याकडून खपवून घेतलं जाणार नाही.
धनंजय चिडून आर्यनची कॉलर धरतो आणि त्याला आपल्या जवळ खेचतो. दोघांचे डोळे एकमेकांवर रोखलेले असतात. धनंजय दातोट खात म्हणतो, असं मूर्खासारखं वागू नकोस. तुला समजत नाही का? तुझ्या आयुष्यात संधी तोंडावर चालून आली आहे आणि तू तिला दारातच रोखतोयस. अक्कल आहे का तुला? आर्यन आपल्या वडिलांचा हात झटकून बाजूला होतो आणि तिरस्काराने म्हणतो, माझा निर्णय अंतिम आहे. मी हे लग्न करणार नाही. धनंजय रागाने काही क्षण जोरात श्वास घेतो आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करतो, कारण या क्षणी तो आर्यनसोबत वाद घालू शकत नव्हता. पण त्याला कसंही करून हे लग्न मान्य करायलाच लावायचं होतं. तो स्वतःशी पुटपुटतो, सांभाळ स्वतःला धनंजय, रागावर नियंत्रण ठेव. किती मूर्ख मुलगा आहे हा. समजतच नाही की रिधिमा आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. मी त्याला हे लग्न करायलाच लावीन, कसंही करून. धनंजय पुन्हा आर्यनजवळ जातो आणि त्याला आपल्या दिशेने वळवतो. धनंजय थोड्या शांत आवाजात आर्यनला समजावत म्हणाला, पहा आर्यन, माझं बोलणं नीट ऐक. मला माहीत आहे की तुला हे लग्न करायचं नाही आणि हेही माहीत आहे की तू हे लग्न का टाळू इच्छितो. पण आता तुला हे समजून घ्यावं लागेल की मी हे लग्न का करायला सांगतोय आणि रिधिमाशी तुझं लग्न का गरजेचं आहे. आर्यन शांतपणे उभा राहून आपल्या वडिलांचं बोलणं ऐकत होता. धनंजय पुढे समजावत म्हणाला, आर्यन, रिधिमा काही साधी सोपी मुलगी नाही. ती लुथरा एम्पायरच्या 30%ची मालकीण आहे. याचा अर्थ काय समजतोस का? ती कोट्यावधींच्या मालमत्तेची एकटी वारस आहे आणि तिचे दोन्ही भाऊ व तिच्या वडिलांनी तिला खूप लाडात वाढवले आहे. याचा अर्थ असा की रिधिमाशी लग्न करून तू संपूर्ण लुथरा साम्राज्याला आपल्या हातात घेऊ शकतोस. रिधिमा आपल्यासाठी ते सोन्याचे अंडे देणारी कोंबडी आहे जी आपल्याला कधीही कंगाल होऊ देणार नाही. तुला चांगलं माहीत आहे की आपला व्यवसाय हा लुथरा एम्पायरसमोर काहीच नाही. संकेत लुथरा आपल्या प्रत्येक गोष्टीत 50 पटीने पुढे आहेत, मग ती संपत्ती असो वा प्रतिष्ठा. त्यांच्या संपर्कात राहण्यासाठी शहरातील प्रत्येक उद्योजक तयार आहे. पण आपली नशिबाने मदत केली आहे की आपण त्यांचे फॅमिली फ्रेंड्स आहोत आणि रिधिमाला तू आवडतोस. मी असं म्हणत नाही की रिधिमाशी लग्न केल्यावर तू तुझं सगळं बंद कर. मी चांगलंच जाणतो की कामानंतर तू कुठे जातोस. शहराच्या बाहेर त्या निर्जन बंगल्याबद्दल आणि तिथे ठेवलेल्या त्या मुलीबद्दल मला पूर्ण माहिती आहे. पण तरीही मी तुला कधीच तुझ्या इच्छेनुसार वागण्यापासून थांबवलं नाही. आता ही गोष्ट फक्त तुझी नाही तर आपल्या व्यवसायाची, आपल्या संपूर्ण कुटुंबाची आणि आपल्या 7 पिढ्यांच्या भवितव्याची आहे. म्हणूनच मला यात हस्तक्षेप करणं आवश्यक झालं आहे. तुला त्या मुलीबरोबर जे काही करायचं आहे ते कर. तुला बाहेर जाऊन हवी तशी मौजमजा करायची असेल तर तीही कर. तुला कोणीही अडवणार नाही, मी सुद्धा नाही. पण त्यासाठी तुला रिधिमाशी लग्न करावंच लागेल. रिधिमा आपल्या कुटुंबाची सून होऊन आपला आणि आपल्या व्यवसायाचं भविष्य सुरक्षित करेल आणि त्यानंतर तुला जे हवं ते करायला मोकळा आहेस. आर्यनच्या चेहऱ्यावरचे हावभाव खूपच तीव्र होते, पण त्यालाही वडिलांच्या बोलण्यात तथ्य वाटत होतं. लुथरा कुटुंबाशी संबंध जोडायचे स्वप्न कोण बघत नाही. शहरातील मोठमोठ्या उद्योगपतींच्या मुलींचे नाते संकेत लुथरा आणि आकाशसाठी आले होते आणि त्या शहरातील सर्व श्रीमंत घराण्यांतील मुलांचे नाते रिधिमासाठी आले होते. हे ते उद्योगपती होते जे आर्यनपेक्षा जास्त श्रीमंत आणि सत्ताधारी होते, पण नशिबाने त्याची साथ दिली होती, कारण लुथरा कुटुंबाची एकुलती एक मुलगी त्याच्यावर जीवापाड प्रेम करत होती. नाहीतर रिधिमासाठी मुलांची काहीच कमतरता नव्हती. धनंजयने आर्यनच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, आज मी रिधिमाशी तुझं लग्न ठरवूनच सोडणार. माझ्यावर विश्वास ठेव, यामध्ये आपल्या सर्वांचा फायदा आहे.
हे लग्न एकदा झालं की आपण पैशांच्या महासागरात डुंबत राहू, असं म्हणत धनंजय तिथून निघून गेला आणि आर्यन तिथेच उभा राहिला. रिधिमाशी लग्न करण्याच्या कल्पनेने त्याला प्रचंड संताप येत होता, पण त्याच्या वडिलांचे शब्द त्याच्या मनावर परिणाम करत होते. निराशेत त्याने हात केसात घालून ओढले आणि काही वेळ तिथेच उभा राहिला. काही वेळाने तो आत गेला आणि पाहतो तर काय, सगळेजण गप्पा मारत हसत खेळत बसले होते. राजेंद्र हसत धनंजयला म्हणाला, जेव्हा सगळं ठरून गेलं आहे तर आपण लवकरच साखरपुडा करण्याची तारीख काढून टाकूया. धनंजय म्हणाला, हो हो, शुभ कार्यात उशीर का करायचा, जितक्या लवकर होईल तितकं चांगलं. मीनाक्षी उत्साहाने म्हणाली, हो हो भाऊसाहेब, लवकर करा, मी वाट पाहू शकत नाही. मला माझी रिधिमा लवकरात लवकर आमच्या घराची सून म्हणून हवी आहे. अखेर आता मला एकत्र राहण्यासाठी कोणीतरी मिळणार, नाहीतर एकटी एकटी घरात बसून मी कंटाळून जाते. आता रिधिमा आपल्या घरी आली की आम्ही दोघी मिळून शॉपिंग करू, पार्ट्यांना जाऊ आणि मी तिला माझ्या मुलीसारखं सांभाळेन. हे ऐकून सगळेजण हसले. आजीबाई ज्या तिथे बसल्या होत्या त्यांनी राजेंद्रला म्हटलं, राजू, माझं म्हणणं आहे की तू लवकरच तारीख काढून टाक. आपल्या पंडितजींना फोन करून विचार, या दोघांच्या साखरपुड्याची चांगली तारीख कोणती आहे. मुलीच्या बापाने जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर कन्यादान करून आपलं कर्तव्य पूर्ण करावं. हे ऐकून आकाश म्हणाला, आजी, आमची रिधिमा आमच्यासाठी ओझं नाही, तुम्ही असं का बोलताय? आजीबाई आकाशकडे पाहत म्हणाल्या, बाळा, तू समजणार नाहीस. मुली म्हणजे एका घरासाठी ओझं किंवा जबाबदारीच असतात आणि जितक्या लवकर योग्य हातात त्यांचा विवाह लावून दिला जाईल तितकं लवकर आईवडिलांचं मन हलकं होतं. संकेत लुथरा आपल्या आजीला म्हणाला, पण आजी, मुली तर घराच्या लक्ष्मी असतात नाही का? आणि लक्ष्मी कधी ओझं असते? आमची रिधिमा आमच्यासाठी खूप भाग्यशाली आहे. ती आमच्यासाठी नेहमीच अमूल्य होती आणि नेहमीच राहील. रिधिमा हसून देते. राजेंद्रमध्ये हस्तक्षेप करत म्हणाला, अच्छा अच्छा, ठीक आहे, तुम्ही सगळे शांत व्हा, मी पंडितजींना फोन करून तारीख विचारतो. सगळेजण शांत होतात आणि राजेंद्र पंडितजींना फोन करून बोलू लागतो. काही वेळ बोलल्यानंतर तो फोन ठेवतो आणि गंभीर चेहऱ्याने सर्वांकडे पाहतो. राजेंद्रच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहून सगळ्यांना थोडी चिंता वाटू लागते. रिधिमा तर खूपच टेन्शनमध्ये येते. धनंजय चिंताग्रस्त होत विचारतो, काय झालं भाऊसाहेब, पंडितजींनी काय सांगितलं? पुढच्या क्षणी राजेंद्र उत्साहाने म्हणतो, पंडितजींनी सांगितलं की साखरपुड्यासाठी उद्याचा उत्तम मुहूर्त आहे, उद्याचा दिवस खूप शुभ आहे. हे ऐकून सगळे आश्चर्यचकित होतात आणि सर्वात जास्त धक्का बसतो आर्यनला. त्याने तर कधी अपेक्षा केली नव्हती की सगळं इतक्या लवकर होईल. आजी हैराण होत म्हणतात, उद्याच? पण इतक्या लवकर तयारी कशी होईल? पाहुण्यांना आमंत्रणही पाठवायचंय, हे सगळं उद्याच कसं जमेल? धनंजय आनंदाने म्हणतो, अहो, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. हो, वेळ थोडा कमी आहे कारण तयारी आणि पाहुण्यांना बोलवायला वेळ लागतो, पण माझ्या मते एंगेजमेंटचा कार्यक्रम आपण फक्त घरच्यांमध्येच करू. बाकीच्या नातेवाईकांना आपण थेट लग्न आणि रिसेप्शनला आमंत्रित करू. काय म्हणता? धनंजयचं म्हणणं राजेंद्र आणि आकाशला पटतं. आकाश म्हणतो, होय, आणि ज्यांना खास बोलवायचं आहे त्यांना मी स्वतः आमंत्रण देईन. काका बरोबर म्हणतायत, एंगेजमेंटला फक्त जवळचे कुटुंबीय आणि काही निवडक नातेवाईक असतील.
आणि बाकीच्यांना आपण थेट लग्नाला आणि रिसेप्शनला बोलवू. अखेर सर्वजण या निर्णयावर सहमती देतात आणि उद्या आर्यन आणि रिधिमाची एंगेजमेंट ठरते. रिधिमा आनंदाने हवेत तरंगत होती, तर आर्यनचं मन खूपच उद्विग्न झालं होतं. त्याचा राग शिगेला पोहोचला होता. डिनर झाल्यावर आर्यन जियाकडे जाण्यासाठी बाहेर पडणारच असतो, तेवढ्यात संकेत लुथरा त्याला थांबवतो. आर्यन, माझ्या मते तू आज रात्री इथेच थांब. उद्या सकाळी शॉपिंगलाही जायचंय. तू आणि रिधिमा एकत्र जाऊन खरेदी करून येऊ शकता. शिवाय तू हल्ली फारसा दिसत नाहीस. आपल्याला खूप गोष्टी बोलायच्या आहेत. आर्यन नकार देऊ इच्छित होता. त्याला इथे अजिबात थांबायचं नव्हतं. त्याला जियाकडे जायचं होतं, कारण तिच्याशिवाय त्याचा राग शांत होणं शक्यच नव्हतं. पण तो संकेतच्या बोलण्याला टाळू शकत नव्हता. म्हणून त्याने मन मारून आज रात्री लुथरा मॅन्शनमध्येच थांबायचं ठरवलं. सकाळी एंगेजमेंटच्या तयारीला सुरुवात होते. रिधिमा आर्यनला सोबत घेऊन मॉलमध्ये जाते, कारण तिला दोघांसाठी साजेशी पेहराव खरेदी करायची असते. रिधिमा स्वतः आपल्या हातांनी आर्यनसाठी कपडे निवडते आणि आर्यन फक्त शांतपणे तिच्या मागे चालत राहतो. तो खूपच चिडचिडा झालेला असतो. त्याला या शॉपिंगला जायचं नव्हतं, पण रिधिमाने खूप हट्ट धरला म्हणून त्याला जावं लागलं. संतापाने तो स्वतःशीच पुटपुटतो, माहीत नाही अजून काय काय करावं लागणार. तिथे माझी बेबी माझी वाट पाहत असेल, मला मिस करत असेल आणि मी इथे शॉपिंगमध्ये अडकून पडलो आहे. मला माझ्या बाळाच्या जवळ जायचं आहे, तिला तिचा डोसही द्यायचा आहे. घराबाहेरही संपूर्ण बंगल्याची खूपच भव्य सजावट केली जात होती. जरी वेळ खूप कमी होता, तरीही रिधिमाच्या एंगेजमेंटमध्ये कुठलीही उणीव राहू नये याची काळजी घेतली जात होती. याची जबाबदारी स्वतः आकाशने घेतली होती. त्याने बेस्ट डेकोरेटर बोलावले होते, जे बंगल्याला अतिशय सुंदररित्या सजवत होते. सर्व महत्त्वाच्या पाहुण्यांना आमंत्रण पाठवण्याची जबाबदारीही आकाशने घेतली होती. आकाश पायऱ्यांवरून जलदपणे खाली उतरत असतो, तेव्हा राजेंद्र त्याला थांबवत विचारतो, आकाश, तू सगळ्यांना आमंत्रण पाठवलं आहेस ना? आकाश आपल्या फोनमध्ये काहीतरी पाहत हडबडत म्हणतो, हो डॅड, जवळपास सगळ्यांना पाठवलं आहे आणि जे राहिले आहेत त्यांना आमंत्रित करण्यासाठी मी स्वतः जात आहे. तुम्ही चिंता करू नका, सगळं वेळेत होईल. आकाशला एकट्यालाच इतकं काम करताना पाहून राजेंद्र म्हणतो, तू एकट्यानेच सगळं हाताळतोयस? तो लहान नवाब कुठे आहे? त्याने काही काम करायचं नाही का? अखेर त्याच्या स्पॉइल्ड प्रिन्सेसची एंगेजमेंट आहे ना? हे ऐकून आकाश एक दीर्घ श्वास घेतो आणि आपल्या वडिलांकडे पाहत शांतपणे म्हणतो, डॅड, तुम्ही नेहमी त्याच्या मागे का लागता? तो एका महत्त्वाच्या कामासाठी गेला आहे आणि बाय the way, तोही एंगेजमेंटच्या तयारीत मदत करत आहे. तुम्ही रिलॅक्स करा. आत्तासाठी मी उरलेल्यांना आमंत्रण देऊन थेट ऑफिसला जाईन. आज एक महत्त्वाची मीटिंग आहे जी मला आजच पूर्ण करावी लागेल. आकाश आपल्या सर्व उरलेल्या कामांची पूर्तता करतो. मीटिंग संपल्यानंतर तो बंगल्यात पोहोचतो. संपूर्ण तयारी पूर्ण झालेली असते आणि काही वेळातच पाहुणेही येऊ लागणार होते. रिधिमा खूप सगळी शॉपिंग करून आली होती आणि तिने आर्यनसाठी खूप खरेदी केली होती. रिधिमाने स्वतःसाठी बेस्ट मेकअप आर्टिस्ट बोलावले होते, जे तिला एंगेजमेंटसाठी तिच्या खोलीत तयार करत होते. पण आर्यन मात्र आपल्या खोलीत बसलेला असतो. तो खूपच फ्रस्ट्रेटेड आणि चिडचिडा वाटत असतो. त्याला असं वाटत असतं की सगळं काही तोडफोड करून जाळून टाकावं. आर्यन पटकन आपला लॅपटॉप उचलतो आणि बिछाण्यावर बसून तो सुरू करतो.
अचानक लॅपटॉपच्या स्क्रीनवर खूप साऱ्या व्हिडिओज सुरू होतात. ज्या सुनसान बंगल्यात त्याने जियाला ठेवलेलं असतं त्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कॅमेरे बसवलेले असतात आणि आर्यन त्या क्षणी लॅपटॉपवर ते कॅमेरे ऑपरेट करत तो नजारा पाहत असतो. सगळं तसंच होतं जसं त्याने सोडून दिलं होतं. काहीही बदललं नव्हतं. एक ग्लास देखील हललेला नव्हता. त्यानंतर आर्यन ज्या खोलीत जिया होती तो कॅमेरा ऑन करतो. कॅमेरा ऑन होताच त्याला दिसतं की जिया अजूनही तिथेच आहे, बिछाण्याखाली बसलेली, जशी ती त्याला शेवटची दिसली होती. जियाला पाहताच आर्यनच्या चेहऱ्यावर एक विचित्र सायको स्माईल उमटते. त्यानंतर तो आपला फोन उचलतो आणि काही ऑपरेट करतो. त्या घरात केवळ कॅमेरेच नाही तर भरपूर माईक्सही बसवलेले असतात. आर्यन जियाच्या खोलीतील माईक ऑन करून बोलतो, "बेबी, हॅलो माय बेबी." बिछाण्याखाली गुपचूप पडलेली जिया डोळे बंद करून शांत होती, पण आर्यनचा आवाज ऐकताच तिचे डोळे हळूहळू उघडतात. आर्यन हळूवार आवाजात म्हणतो, "बेबी, लवकर बाहेर ये, मला तुला पाहायचं आहे." जिया काहीही न बोलता हळूहळू बिछाण्याखालून बाहेर येते आणि उभी राहते. आर्यन बिछाण्यावर आरामात पडून तिच्याकडे प्रेम भरून पाहतो आणि म्हणतो, "बेबी, मला माहिती आहे तू मला खूप मिस करत आहेस, कारण तुला तुझी खुराक हवी आहे. विश्वास ठेव, मीही तुला खूप मिस करत आहे. मी इथे एका महत्त्वाच्या कामात अडकलोय म्हणून येऊ शकलो नाही. पण तू काळजी करू नकोस, मी लवकरच तुझ्याकडे येईन आणि मग तुला तुझी खुराकही मिळेल आणि तुला भरपूर प्रेमही मिळेल. पण मी जाणतो की काल तुला तुझी खुराक मिळाली नाही म्हणून तू नाराज आहेस, बरोबर ना?" त्याच्या चेहऱ्यावर एक विकृत हास्य उमटतं. "काळजी करू नकोस बेबी, आज मी तुला डबल खुराक देईन, जेणेकरून तुझी कालची नाराजी पूर्णपणे दूर होईल." आर्यन बोलतच राहिला, पण जिया शांत उभी होती. तिच्या चेहऱ्यावर कोणताही बदल नव्हता. ती अगदी यंत्रवत आर्यनच्या बोलण्याकडे लक्ष देत होती, जणू एखादा रोबोट आदेश ऐकत आहे. आर्यन जियाला आज्ञा देत म्हणाला, "चल एक काम कर, सरळ किचनमध्ये जा, तिथे तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे." जिया अगदी तसेच करते जसे आर्यनने सांगितले होते. ती खोलीतून सरळ किचनमध्ये जाते. आता आर्यन किचनमधील माईक ऑन करतो. तो स्क्रीनवर सतत जियाला पाहत असतो. आर्यन म्हणतो, "आता गॅसजवळ जा आणि गॅस ऑन कर." जिया तसेच करते. ती गॅसजवळ जाते आणि तो चालू करते. आता आर्यन पुढची आज्ञा देतो, "आता तुझे हात उचल आणि जळणाऱ्या गॅसच्या आगीत ठेव." हे बोलताना आर्यनच्या डोळ्यात एक शैतानी चमक होती. जिया कोणत्याही भावना न दाखवता हळूहळू हात उचलते आणि गॅसच्या जळत्या ज्वाळांमध्ये ठेवते. कोणत्याही सामान्य माणसाच्या बाबतीत असे घडले असते तर वेदनेने त्याने किंकाळी फोडली असती, पण जिया अगदी निर्जीव झाली होती. तिच्या चेहऱ्यावर वेदनेचा लवलेशही नव्हता. ना दुःख ना आनंद, काहीच नव्हते. फक्त एक भावनाशून्य शरीर. जियाचा हात जळत होता. कुणालाही जर अगदी किंचित सुद्धा भाजलं तरी तो वेदनेने तडफडतो. पण आर्यनसाठी हा एक खेळ होता. हे दृश्य पाहून तो आनंदी झाला होता. सकाळपासून जो राग आणि चिडचिड त्याच्या मनात दाटून आली होती ती आता शांत होत होती. मग आर्यन म्हणाला, "व्हेरी गुड गर्ल, आता हात बाजूला घे आणि गॅस बंद कर." जिया तसेच करते. नंतर आर्यन म्हणतो, "आता खोलीत जा आणि पुन्हा बिछाण्याच्या खाली जाऊन झोप. आज मी नक्की येईन तुझ्या पुढच्या खुराकसाठी बेबी. मला माहीत आहे हे ऐकून तू खूप एक्सायटेड झाली आहेस, नाही का? मीही तितकाच उत्सुक आहे तुझ्या भेटीसाठी." जिया खोलीत परत जाते आणि पुन्हा बिछाण्याच्या खाली झोपते. आर्यन स्क्रीनकडे बघत प्रेमाने हाताने जियाला स्पर्श करत होता, जणू प्रत्यक्षात तिला सहलवत आहे. तेवढ्यात अचानक खोलीचे दार उघडते आणि रिधिमा आत येते.
रिधिमाला पाहून आर्यन पटकन लॅपटॉप बंद करून ठेवतो. रिधिमा त्याची ही घाई पाहून शंकेच्या नजरेने त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, काय झालं? असं काय पाहत होतास लॅपटॉपमध्ये जे मी आत येताच ताबडतोब बंद केलंस? आर्यन बिछाण्यावरून उठत म्हणतो, नाही काही नाही, माझं काम झालं होतं म्हणून बंद केलं. आणि तूही अगदी याच वेळी आलीस म्हणून तुला असं वाटलं असेल, नाहीतर मी तुझ्यापासून काय लपवणार? हे ऐकून रिधिमा अजून संशयाने त्याच्याकडे पाहू लागते. तिला वाटू लागते की काहीतरी गडबड आहे. रिधिमा आपल्याकडे संशयाने पाहत असल्याचं पाहून आर्यन अस्वस्थ होतो. त्याला जाणवतं की कदाचित रिधिमाला त्याच्यावर शंका आली आहे. मग तो तिच्यासमोर लॅपटॉप पुढे करत म्हणतो, बरं ठीक आहे, जर तुला वाटत असेल की मी काही लपवतोय तर हे घे, स्वतःच लॅपटॉप उघडून बघ. हे बोलून त्याने रिधिमाचा संशय दूर करण्याचा प्रयत्न केला, पण आता त्याला थोडीशी भीती वाटू लागली होती. काय असेल तर? जर तिने लॅपटॉप उघडला तर? रिधिमा लॅपटॉप हातात घेते. हे पाहून आर्यनच्या छातीत धडधड सुरू होते. तो चेहऱ्यावरचे हावभाव नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतो, पण आतून तो प्रचंड घाबरलेला असतो. त्याला फक्त एकच गोष्ट हवी असते, रिधिमाने लॅपटॉप उघडू नये. रिधिमा लॅपटॉप उचलून पुन्हा बिछाण्यावर ठेवते आणि आर्यनकडे बघून म्हणते, याची काही गरज नाही, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे काहीही तपासायची गरजच नाही. हे ऐकून आर्यनच्या मनाला मोठा दिलासा मिळतो. रिधिमा आर्यनच्या जवळ येऊन म्हणते, मी फक्त हे पाहण्यासाठी आले होते की तू तयार झाला आहेस का. पाहुणे यायला सुरुवात झाली आहे आणि साखरपुड्याचा समारंभ थोड्याच वेळात सुरू होणार आहे. तू पटापट तयार हो. रिधिमाच्या बोलण्यावर आर्यन फक्त मान हलवतो. मग तो अचानक तिच्या कमरेला धरून तिला स्वतःकडे ओढतो. रिधिमा अनपेक्षितपणे आर्यनच्या छातीवर आदळते आणि आश्चर्यचकित होते, पण लगेचच तिच्या चेहऱ्यावर लाज झळकते. हे काय करतो आहेस तू? ती संकोचत विचारते. आर्यन तिचे केस कानामागे करत प्रेमाने म्हणतो, मी थांबू शकत नाही, कल्पनाही करू शकत नाही तू साखरपुड्याच्या लेहंग्यात किती सुंदर दिसशील. मी तुला पाहण्यासाठी आणखी वाट बघू शकत नाही. हे ऐकून रिधिमा आणखी लाजते. अच्छा, आता मला जाऊ दे, मलाही तयार व्हायचं आहे. आर्यन तिला अधिक जवळ करत म्हणतो, सुरुवातीला एक किस दे, नाहीतर तुला जाऊ देणार नाही. रिधिमाचे हृदय जोरजोराने धडधडू लागते. ती पटकन आर्यनच्या हातावर हलकासा चुंबन घेते आणि लगेचच पळून जाते. रिधिमा निघून जाताच आर्यन एक मोठा श्वास घेतो, जणू त्याचा जीव घशात अडकून राहिला होता. त्याने हे सगळं फक्त एकाच कारणासाठी केलं होतं, रिधिमाच्या मनात त्याच्याबद्दल जराही शंका राहू नये म्हणून. तो कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू इच्छित नव्हता. मात्र आता आर्यनला खूप राग येत होता. तो चिडून स्वतःशीच बोलू लागतो, माहीत नाही डॅडने कोणत्या संकटात मला अडकवलंय. आता प्रत्येक गोष्टीत मला याच्यापासून लपूनच राहावं लागेल का? माझ्या बाळाच्या जवळ जायचं सुद्धा मला लपूनच करावं लागेल का? आर्यन पुन्हा लॅपटॉप उघडतो आणि आपल्या प्रिय जियाकडे प्रेम भरल्या नजरेने पाहू लागतो. आज रात्री साखरपुडा संपताच मी तुझ्याकडे सरळ येईन. तू फक्त माझी आहेस जिया आणि मी फक्त तुझा. मला माहीत आहे तुला वाईट वाटेल की मी रिधिमाशी लग्न करतोय, पण चिंता करू नकोस. हे लग्न फक्त व्यवसायाच्या फायद्यासाठी आहे. तू तर चांगलीच जाणतेस की मी खरं प्रेम फक्त तुझ्यावरच करतो, फक्त तुझ्यावर, माझी जान. आर्यनचे हे विकृत प्रेम अजून किती काळ जियाला तडपवणार? त्या निष्पाप जियाला या नरकातून कधी सुटका मिळणार? आणि ती इतकी भावनाशून्य का झाली आहे? पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.